उद्या प्रदोष व्रत आहे. प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वाद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी सोमवारी येत आहे तेव्हा त्याला सोमप्रदोष व्रत असे म्हणतात. तसेच सोमप्रदोषाच्या दिवशी कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी चंद्रदेवांशी निगडीत गोष्टी अर्पण कराव्यात, दानधर्म करावा, चंद्रदेवाचे मंत्र जपून नामस्मरण करावे असे देखील म्हटले जाते. सोमप्रदोष व्रत पूजन नेमके कसे करावे ते बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय देखील सांगणार आहे. पण कुठलाही उपाय करण्याआधी तुम्हाला पूजन हे आवर्जून करायचं आहे. प्रदोष व्रतामध्ये त्या दिवसाच्या प्रदोष काळात म्हणजेच तिन्ही सांजेला किंवा दिवे लागणीच्या वेळेला महादेव शिवाची पूजा केली जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिव पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय या यथाशक्ती जप केला जातो. या मंत्राचा ह्या मंत्राचा जप करणे लाभदायक मानलं जातं. सकाळी शिवमंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घ्यावे. शक्य असल्यास रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक आवर्जून करावा. अनेक भाविक या दिवशी संपूर्ण दिवस उपवास म्हणजेच व्रत करतात. महादेवांचे षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजन करतात आणि ह्या पद्धतीने पूजन आवर्जून करावं. बेलपत्र, फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती देखील करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. त्यानंतर महादेवाचे नामस्मरण, स्तोत्र पठण आवर्जून करावे असे सांगितले जाते. शक्य असल्यास या दोन्ही वेळेला व्रतपूजनाला जास्तीत जास्त बेलपत्रे महादेवांना अर्पण करावी. आता आपण दोन जे उपाय आहेत ते बघणार आहोत. पहिला उपाय म्हणजे तुमच्या जीवनातल्या अडचणी, जसं की व्यवहार चालत नाही, सॉरी व्यापार चालत नाही, व्यवहार ठप्प झाला आहे, कुठलं काम अडकलेलं आहे, खूप प्रयत्न करताय, एक्झाम देताय, यश मिळत नाही, यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय असा आहे की पती पत्नीमध्ये वाद होत असतील, भांडणं होत असतील तर प्रेमसंबंध टिकून राहण्यासाठी सुद्धा एक उपाय आहे. तर सगळ्यात आधी आपण जो उपाय बघणार आहोत तो म्हणजे आपल्या जे काय आपल्या जीवनामध्ये अडचणी आहेत त्यासाठी बघणार आहोत. बघा, तुम्हाला एक पाण्याचा कलश घ्यायचा आहे, म्हणजे तांब्याच्या तांबा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकाय पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही बेलपत्र, हिरवे मूग, शमीपत्र आणि थोडासा गूळ. बघा, बेलपत्र, हिरवे मूग, शमीपत्र तुम्ही तीन तीन घेऊ शकता किंवा मग पाच पाच घेऊ शकता, तुम्हाला वाटेल तेवढे तुम्ही घेऊ शकता, त्याला काही हे नाही. बेलपत्र, शमीपत्र, मूग आणि थोडासा गूळ हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे प्रदोषकाळी. त्यानंतर तुम्हाला हे जे साहित्य आहे ते सगळं शिवलिंगावर अर्पण करायचं आहे.
आणि मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा जो उपाय आहे हा तुम्हाला तीन प्रदोष म्हणजे महिन्यात बघा प्रदोष व्रत येतं, तर तीन प्रदोष तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, बेलपत्र, हिरवे मूग, शमीपत्र, थोडासा गूळ झालं. आता दुसरा उपाय आहे, पती पत्नीमध्ये वाद होत आहे, भांडणं होत आहे, त्यासाठी तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडे हिरवे मूग घ्यायचे आहेत, मुठभर घेऊ शकता, ते तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला प्रदोषाच्या प्रदोषकाळी मंदिरामध्ये जायचं आहे, तुम्हाला अवधूतेश्वर महादेवांचं नाव घेऊन हा उपाय करायचा आहे. भिजवलेले हिरवे मूग तुम्हाला नंदी नंदी महाराजांजवळ ठेवायचे आहेत, त्याच्यावर तुम्हाला साल बेलपत्र सात बेलपत्र व्हायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ते सात बेलपत्र उचलून घ्यायचे आहेत. शिवलिंगावरती अवधूतेश्वर महादेवांचं नामस्मरण करून तुमच्या पतीमध्ये आणि तुमच्यामध्ये सगळे व्यवस्थित चांगलं होऊ दे अशी प्रार्थना करून ते सात बेलपत्र तुम्हाला पंचाक्षर, षडाक्षर किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करून ते साल बे सात बेलपत्र तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ते जे तुम्ही तिथे मूग ठेवले होते ते मूग उचलून घ्यायचे आहेत आणि बाहेर कुठेही तुम्हाला रस्त्यावर नंदी दिसेल, म्हणजे आपण त्याला बैलसुद्धा म्हणतो, तर तर तुम्हाला ते खाऊ घालायचे आहेत. किंवा मग गौशाळेत जाऊन देखील गौशाळेमध्ये जाऊन तुम्ही एखाद्या नंदीला खायला घालू शकता किंवा मग तुम्हाला रस्त्यावर नंदी दिसेल तिथे तुम्ही खायला घालू शकता. बघा, तुम्हाला हा उपायसुद्धा तुम्हाला हा उपाय तीन प्रदोष म्हणजे तीन प्रदोष व्रत हा उपाय तुम्हाला करायचा आहे.